नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपला विषय आहे की जे आपले लहान वासरं असतील किंवा आपल्या गोठ्यामध्ये तयार होणारे जे वासरं आहेत, तर त्यांचं जर आपण संगोपन केलं तर अशा प्रकारची उद्याची आपली म्हैस तयार होऊ शकते मित्रांनो. कारण आपल्या इकडं असा एक विषय झालेला आहे की आता तुम्ही बघू शक तुम्हाला माहीत असेल की जे आपण आता बाजारामध्ये म्हशी विकत घेण्यासाठी जात असाल तर म्हशीच्या किमती इतक्या वाढलेल्या आहेत की दोन वर्षाखाली जी म्हैस पन्नास हजार रुपयाला मिळत होती तर ती म्हैस आता कमीत कमी एक ऐंशी हजार ते एक लाख रुपयापर्यंतसुद्धा तिची किंमत झालेली आहे. तर हे कशामुळं झालेलं आहे मित्रांनो, की आजकालच्या जनरेशनला म्हणजे एक जलद गतीनं पाहिजे. कारण तुम्हाला जी तुमच्या गोठ्यातली जी वासरू आहे, लहान वगार आहे, जी पाडी आहे, ते तुम्हाला सांभाळायचं नाही आणि डायरेक्ट तुम्हाला म्हैस पाहिजे. तर तुमची म्हैस तुमच्याच गोट्यात तयार झालेली असावी. आता तुम्ही बघू शकता मित्रांनो, ही आपली पहिल्या वेताची म्हैस आहे, वगार आहे आपली, क्रॉस मुरा आहे, ओरिजिनल आपल्याला म्हणता येणार नाही, आपल्या घरीच एक तयार झालेली आहे आपली. आणि आता तुम्ही बघू शकता तिकडे एक लहान आहे, ती ती पण आपल्याला आता जवळजवळ तयारच होणार आहे. पुढच्या वर्षी ती आपल्याला म्हणजे एक योग्यतेला येईल आणि एक दीड वर्षामध्ये तिचं आपल्याला दूध पण चालू होईल. तर अशा प्रकारे तुम्हाला जो माझा व्हिडिओ दाखवण्या दाखवण्याचं एकच कारण आहे मित्रांनो, कारण आपण अशा ज्या पाड्या आहेत किंवा अशा ज्या आपल्या छोट्या छोट्या वगैरे आहेत, तर ह्या आपण आता काय करतो, असं एवढं झालं एक दहा पाच हजार रुपये असेल, हे कुठं सांभाळावं बाबा, म्हणजे किती दिवस याला सांभाळावं म्हणून आपण विकून टाकतो. तर असं न करता तुम्ही जर तुमच्याच गोट्यातल्या जर अशा वगारी अशा लहान लहान वासरं जर तुम्ही सांभाळले तर उद्याची होणारी तुमची ती म्हैस आहे, तुम्ही आता एक पाच हजार रुपयाला विकता आणि ती तुम्ही जर दोन वर्ष सांभाळली, आणखी आता आपलं ते एक वर्षाचं आहे, एक दीड वर्षाचं आहे, आणखी एक दीड वर्षाला ते गाभा पण जाईल आणि गाभा गेल्यानंतर एक वर्षानंतर ते येणार पण आहे, समजा दहा महिन्यानंतर. तर एक दीड ते दोन वर्षासाठी आपण ते आपलं जे वासरू आहे ते विकून टाकतो आणि आपण म्हैस घेण्याचा प्रयत्न करतो. जर म्हैस घेतली तर तुम्हाला जवळजवळ आता आत्ता जर सध्याला जर म्हैस एक दहा लिटरपर्यंतची घ्यायची म्हणलं तर एक लाख ते एक लाखाच्या पुढे तुम्हाला दीड लाख जे काय असेल म्हशीची किंमत असेल बाजारात तुम्हाला माहीत आहे, तिथपर्यंत तुम्हाला पैसे हे मोजावे लागतात. आणि जर अशा प्रकारचे जर आपण संगोपन करून जर आपल्याच गोट्यामध्ये जर म्हशी तयार केल्या तर हेच पैसे आपले कुठेतरी वाचणार आहेत मित्रांनो. तर तुम्ही अशा पद्धतीनं जे आपल्या गोट्यातील वासरं आहेत वगैरे आहेत त्यांचं संगोपन करा. तुमच्या गोट्यामध्ये जी पण म्हैस असेल, तिचं वासरू असेल, हल्ल्या रेडा असेल किंवा वगैरे असेल, तुम्ही रेडा असला म्हणजे काय त्याला पैसे कमी येणार नाहीत. त्याचा जर चांगला सांभाळ केला, आता माझ्याकडे आहेत वीस वीस हजार पंचवीस पंचवीस हजार एक एक वर्षामध्ये दीड वर्षामध्ये मी विकलेले आहेत. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे वासराचं संगोपन करा, कारण उद्याची होणारी तुमची ती म्हैस आहे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. आपण नंतर भेटू नवीन माहितीनुसार नवीन व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा धन्यवाद.